आणि छान असं वाव कलेक्शन असणार आहे जे तुम्हाला खरंच खूप आवडेल. कलेक्शन असणार आहे एक्सेल साईजसाठी, 32-34 इंच चेस्टसाठी ही साईज अगदी परफेक्ट बसते आणि डिझाईन पण खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडतील. जर तुम्हाला यातली कुठली डिझाईन आवडली, कुठला कलर हवा असेल ब्लाऊजचा, तर तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरला जो मी खाली व्हिडिओच्या खाली दिलेला आहे त्यावर तुम्ही तुमचा स्क्रीनशॉट पाठवून तुमची ऑर्डर बुक करू शकता मैत्रिणींनो. तर मी दाखवायला सुरुवात करते आजचं कलेक्शन. पहिलं कलेक्शन हे छानसं असं असणार आहे, बघू शकता तुम्ही. छान असं स्ट्रेचेबल ब्लाऊजचं कलेक्शन बघू शकता. ह्याच्यावरची शायनिंग बघा मैत्रिणींनो, खणाची साडी जशी असते त्याप्रमाणे हे फॅब्रिकचा ह्या लुक असणार आहे. छान असं हे फॅब्रिक असणार आहे, स्ट्रेचेबल. साईज असणार आहे एक्सेल साईज असणार आहे, एक्सेल साईज 32-34 चेस्टसाठी अगदी परफेक्ट बसणारी साईज आहे ही. त्यामुळे 34 चेस्टपर्यंत तुम्ही अगदी आरामात ही साईज बुक करू शकता. हा कलर असणार आहे छान असा वाईन कलर असणार आहे, बघू शकता. छान असा वाईन कलर हा असणार आहे, वाईन कलर. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. त्याच डिझाईनमध्ये हा असणार आहे छान असा मरून कलर, बघू शकता. छान असा मरून कलर आहे, फॅब्रिक तेच असणार आहे. ह्या ब्लाऊजची प्राईज असणार आहे मैत्रिणींनो 220, 220 रुपये विथ फ्री शिपिंग असणार आहे तुम्हाला. 220 रुपये विथ फ्री शिपिंग असणार आहे. छान असा मरून कलर, त्याच फॅब्रिकमध्ये छान असा हा ब्राऊन कलर असणार आहे. छान असा ब्राऊन कलर बघू शकता. फॅब्रिक एकदम छान आहे मैत्रिणींनो आणि खणाच्या साडीच्या सेम खणाच्या साडीसारखा लुक देणार हे फॅब्रिक आहे. छान ब्राऊन कलर, छान असा हॉट पिंक कलर बघू शकता. छान असा हा हॉट पिंक कलर. साईज असणार आहे एक्सेल आणि प्राईज असणार आहे 220 रुपये विथ फ्री शिपिंग. बघू शकता छान असा रेड कलर असणार आहे, त्यामध्ये छान असा रेड कलर असणार आहे. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. छान असा हा bottle green colour, bottle green colour असणार आहे.
हा असणार आहे नेव्ही ब्लू कलर आहे, डार्क आहे navy blue, dark navy blue colour असणार आहे. छान असा असणार आहे ग्रे कलर, छान असा असणारा ग्रे कलर. त्यानंतर असणार आहे ब्लॅक कलर, बघू शकता. 30 ते 34 चेस्टसाठी अगदी आरामात बसणारी साईज आहे, त्यामुळे 34 चेस्टपर्यंत तुम्ही आरामात बुक करू शकता मैत्रिणींनो. छान असा असणार आहे हा पिस्ता कलर, बघू शकता पिस्ता कलर. छान असा हा गोल्डन कलर असणार आहे, गोल्डन कलर. प्राईस असणार आहे 220 रुपये विथ फ्री शिपिंग मैत्रिणींनो. पटापट आपले ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो. खूप छान फॅब्रिक असणार आहे ब्लाऊजचं आणि छान असा हा मोरपीस कलर आहे, बघू शकता मोरपीसी कलर, छान असा हा मोरपीसी कलर. हे बघा तुम्ही पोस्टर पिक बघू शकता या ब्लाऊजचं. एल्बो स्लीव्ज असणार आहेत आणि 30 ते 34 चेस्टसाठी अगदी परफेक्ट बसणार आहे ते ब्लाऊज, त्यामुळे एक्सेल साईजवाल्याने हे ब्लाऊज आरामात बुक करू शकता मैत्रिणींनो. आणि दुसरी डिझाईन मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पण छान असे स्ट्रेचेबल ब्लाऊजच आहेत. साईज XXL असली तरी ही एक्सेल साईजसाठी अगदी परफेक्ट बसणारी आहे, कारण का हे जास्त स्ट्रेचेबल कापड नाही आहे, त्याच्यामुळे मी एक्सेलवाल्यांनाच हे घेण्यासाठी सांगते. आणि ही अशी स्लीव्जवर ही अशी डिझाईन असणार आहे, बघू शकता. ही अशी छानशी स्लीव्जवर डिझाईन येणार आहे, बघू शकता मैत्रिणींनो. छान अशी स्लीव्जवर डिझाईन आहे ह्याच्या, ही बघू शकता. अशी याप्रमाणे डिझाईन येणार आहे तुमच्या स्लीव्जला आणि खाली बो असणार आहे. छान असा हा रेड कलर असणार आहे त्याच्यामध्ये, छान असा हा रेड कलर असणार आहे. त्यामुळे जर ह्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला कुठला ब्लाऊज आवडला असेल तर स्क्रीनशॉट पाठवा माझ्या नंबरवर. हे बघू शकता. ह्याची पण प्राईज असणार आहे अगदी 220 रुपये विथ फ्री शिपिंग असणार आहे. 220 रुपये विथ फ्री शिपिंग असणार आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये फक्त 4 कलरच अवेलेबल आहेत मैत्रिणींनो. ह्याचा पोस्टर पिक तुम्हाला दाखवते मी. हे बघा, घातल्यानंतर असा लुक देणार आहे हा ब्लाऊज, बघू शकता. स्लीव्हजला ही अशी डिझाईन येणार आहे, बघू शकता.
220 रुपये फ्री शिपिंग. त्याच्यामध्ये फक्त 4 कलर अवेलेबल आहेत. हा छान असा golden colour, reddish golden colour आहे मैत्रिणींनो, थोडासा रेडिश गोल्डन कलर आहे हा. हे बघू शकता, स्लीव्ज बघू शकता त्याचे, छान असा रेडिश गोल्डन कलर असणार आहे. स्क्रीनशॉट घ्या. आणि छान असा हा बॉटल ग्रीन कलर आहे, डार्क बॉटल ग्रीन कलर आहे मैत्रिणींनो, डार्क बॉटल ग्रीन कलर आहे. स्लीवची डिझाईन सेम येणार आहे, बघू शकता. 220 रुपये फ्री शिपिंग. आणि छान असा हा त्याच्यामध्ये ब्लॅक कलर असणार आहे, बघू शकता ब्लॅक कलर, छान असा हा ब्लॅक कलर असणार आहे. त्यामुळे आपली ऑर्डर फटाफट बुक करा मैत्रिणींनो, लिमिटेड स्टॉक आहे हा, बघू शकता. ह्या ब्लाऊजचा लुक असा येणार आहे मैत्रिणींनो घातल्यानंतर, त्यामुळे पटापट आपली ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो. 4 कलर अवेलेबल असणार आहे त्याच्यामध्ये. आता मी जे ब्लाऊज तुम्हाला दाखवली त्याच्यामध्ये कुठलाही ब्लाऊज तुम्हाला हवा असेल तर त्या ब्लाऊजचा स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करा मैत्रिणींनो आणि आपली ऑर्डर बुक करा. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच आणणार आहे तुमच्यासाठी. एक्सेल साईजमध्येच असणार आहे मैत्रिणींनो, सध्या तरी ब्लाऊज एक्सेल साईजमध्येच असणार आहेत, त्यामुळे एक्सेल साईजवाल्यांनी पटापट आपली ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो. ओके, तर बघा तुम्हाला कुठला ब्लाऊज पसंत पडते ते. ओके, ठीक आहे मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ.